बघा, दोन संख्यांमधील फरक सोळा असून त्यांचा लसावी दोनशे ऐंशी आहे, तर त्या संख्यांपैकी लहान संख्या कोणती? लेकरांनो, यशाचं थोडंसं मर्म सांगतो. स्पर्धा परीक्षेमध्ये जवळजवळ साठ टक्के प्रश्न हे सोपेच असतात. होते काय की एखाद्या वेळेस अति अभ्यासापेक्षा प्रेझेंटेशनला अति फार महत्व आहे, लक्षात घ्या. काळजीपूर्वक ऐका मी काय म्हणतो. आणि आम्ही त्या पेपरच्या जो आमचा काही टास्क असेल पेपर सोडण्याचा, त्यावेळी आमचं प्रेझेंटेशन राहते कसं, ते अनुकूल राहा राहावं यासाठी थोडंसा प्रिपरेशन करत जा. सोपे प्रश्न पहिल्यानं सोडायचे, हक्काचे प्रश्न, नजर टाकली बाबा याचं उत्तर हे, आणि सोडवत असताना त्याच प्रश्नाच्या क्रमांकाला गिरवा लागलो का, ही काळजी विशेष घेतली पाहिजे. मग अशा पहिल्या फेरीमध्ये एखाद्या वेळेस पाच पंचवीस तीस प्रश्न आले, मानसिक बळ वाढते, आत्मविश्वास बिल्टअप होते, माइंड वॉर्मअप होते, आनंद द्विगुणित होते. आणि दुसरी फेरी घ्यायची, त्याच्यामध्ये आणखीन काही सापडतात का? सापडतातच. हे टेक्निक हे पोरू लक्षात. आणि दुसऱ्या फेरीमध्ये आणखी दहा पंधरा प्रश्न सापडले, चाळीस प्रश्न, जवळजवळ पन्नास टक्के पेपर कमी वेळात कव्हर केला. आता माझ्याकडे भरपूर वेळ आहे. मग अशा वेळेस प्रथमदर्शनी अवघड वाटणारे प्रश्न सुद्धा अलगद आम्हाला यशाची चाहूल द्यायला लागतात, योग्य उत्तराचा पर्याय सांगायला लागतात. लक्षात घ्या बरं का, हे फार महत्वाचं आहे. ह्या गोष्टी करा. हे प्रश्न, काही प्रश्न बाय ऑप्शन सोडायचे असतात, काही प्रश्न मुद्दाम वेळ खाऊ असतात, लेंदी म्हणू आम्ही त्याला. शेवटच्या टप्प्यात टाका ना, भरपूर वेळ उरवा त्याच्यासाठी. हे मॅनेजमेंट, टाइमचं मॅनेजमेंट करा, तुम्ही शंभर टक्के यशस्वी. नाही झाले तर मग मला भांडा, लक्षात घ्या.
तुम्हाला हार्दिक शुभेच्छा देतो. प्रश्नाची सोडवण करायची कशी? दोन संख्यांमधील फरक सोळा, त्यांचा लसावी दोनशे ऐंशी, तर त्या संख्यांपैकी लहान संख्या कोणती? त्याचं उत्तर चाळीस. पर्यायामध्ये तुमच्या चाळीस हा पर्याय असेल. बघा आता दोन संख्यातील फरक सोळा आहे म्हणते, म्हणजे संख्या दोन, एक असणार लहान एक असणार मोठी. जर का उत्तर चाळीस अर्थात लहान संख्या जर का चाळीस, तर फरक सोळा म्हणल्यानंतर दुसरी संख्या अर्थातच किती? चाळीस आणि सोळा किती होतात? छप्पन होतात. अर्थात दुसरी संख्या छप्पन. आता यांचा जो लसावी दर्शवला हे पडताळे घ्यायचे असतात. यांचा जो प्रश्नामध्ये लसावी दर्शवला दोनशे ऐंशी, तो लसावी फक्त दोनशे ऐंशी येतो का बाबा? लक्षात घ्या. दोन न भाग द्या, दोन गुणीला वीस चाळीस, दोन गुणीला अठ्ठावीस छप्पन, परत दोन न भाग जातो, दोन गुणीला दहा वीस, दोन गुणीला चौदा अठ्ठावीस, परत दोन न भाग जातो, बेपंच दहा बेसाती चौदा, आता नाही जात. मग आता लसावी म्हणजे या उभ्या सारणीतील सामायिक, आडव्या सारणीतील असामायिक अवयवांचा असतो लेकरांनो गुणाकार. लक्षात घ्या, म्हणजे दोन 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 आणि पाच सात, म्हणजे बे दोन्ही चार दोन्ही आठ पंचे चाळीस गुणीला सात दोनशे ऐंशी हा लसावी येताना दिसतो. गोष्ट आटपली. आणि ही खुबी, हे तुमचं शहाणपण तुमच्या यशाला कारणीभूत ठरणार आहे. त्यामुळं बरीच मुलं अभ्यास पर्याप्त नाही मात्र यशामध्ये बाजी मारताना दिसतात. गडून घ्यायचं नाही, डिप्रेस व्हायचं नाही. तीन ते जे काही परीक्षेचा वेळ आहे त्या वेळेमध्ये मला स्वतःला विथ कॉन्फिडंट कसं प्रेझेंट करता येईल आणि सगळ्या प्रश्नांना कसं पर्याप्त वेळ देऊन छेडता येईल ही काळजी घ्या. कधी कधी हीच आणीबाणीची परिस्थिती तुम्ही कशी हाताळता हे सुद्धा तुमचं मानसिक कसब कसून तपासून पाहण्याचं मानस असते स्पर्धेचं, ही काळजी घ्या. अशा पद्धतीचा प्रश्न विचारला की त्या संख्यांपैकी लहान संख्या कोणती सर? चाळीस हे या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. मला असा प्रश्न पडतो की असे प्रश्न अनेक लेकरांना पडले असावे. लक्षात घ्या. हे कशासाठी सांगता सर? तुमचे सबस्क्राईब वाढावेत, तुमचे ऑडियन्स वाढावेत म्हणून का? असा तुमच्या मनामध्ये कायाकल्प निर्माण होऊ देऊ नका. बोलल्याशिवाय, सांगितल्याशिवाय हे माझं चॅनल गोरगरीब लेकरांपर्यंत जाईल कसं? ज्यांचा कोणी वाली नाही.
मला काही कोणाच्या गरिबीवर विडंबन नाही करायचं, मी सुद्धा गरीब असो लेकरांनो, परंतु त्या यातना भोगल्या म्हणून ती जाणीव, म्हणून मला असं वाटते कोणीतरी दुरितांचे तिमिर जावो विश्व स्वधर्म सूर्य पाहू असं माऊली म्हणतात. हा खरा धर्म, ही खरी भक्ती. आम्ही थोडंसं गरिबाच्या उत्थानासाठी काहीतरी केलं पाहिजे, उग्या गप्पा केल्यापेक्षा, नाही का? हम्म उक्ती कृती विना उक्ती वाज आहे, असे बरेच मोठे विचार आहेत. आपल्याला काही भारूड आणि कीर्तन करायचं नाही, परंतु तुम्ही बोलल्याशिवाय तुम्ही पाहणार नाही, तुम्हाला आवडणार नाही, आवडल्याशिवाय तुम्ही एखाद्या गोरगरिबाकडे हे शेअर करणार नाही. याही गोष्टी तेवढ्याच नाही का? मी उग्याच विचाराच्या झिपल्या झाडत नाही. आम्ही असे दररोज लेकरांनो, गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटिव्ह कॉम्पिटेटिव्ह एक्झाम जो ग्रुप आहे त्या ग्रुपमध्ये अशा असंख्य प्रश्न दररोज अभ्यासतो. मला असा प्रश्न पडतो की असे प्रश्न अनेक गोरगरीब लेकरांना पडले असतील ज्यांच्याकडे शैक्षणिक संसाधनं म्हणजे साहित्य, संदर्भ पुस्तिका वगैरे वगैरे यांची कमी आहे. त्यांच्या काळजीपोटी हे सर्व प्रश्न मी अपलोड करतो. तुम्ही सुद्धा शक्य झालं ग्रुपचे सदस्य व्हा. फायदे असे दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या शंका कुशंका बिंदास्त विचारता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती पार नाहीशी होईल, पळून जाईल आणि तुमचा आत्मविश्वास वाढेल. तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. कित्येक बनलेत, बनत आहेत आणि बनतील, हा विश्वास, हे वचन तुम्हाला वाघ सर देत आहेत. लिहून घ्या. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. लसावी मसावी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.